पीएम जनमन व धरती आबा योजनेची अत्कृष्ट अंमलबजावणी कना मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके. जिल्ह्यात एकही पात्र आदिवासी कुटुंब वंचित राहू नये. विकासकामे करताना लोकप्रतिनिधींना विश्वासात घ्या. प्रलंबित विहीर अधिग्रहणाचे पैसे तातडीने त्या आदिवासी व आदिम जमातीमधील नागरिकांच्या कल्याणासाठी केंद्र शासनाने पीएम जनमन व धरती आबा या योजना सुरू केल्या आहे. या दोन्ही अतिशय चांगल्या योजना असून जिल्ह्यात या योजनांची उत्कृष्ट अंमलबजावणी करा. एकही पात्र लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या, असे निर्देश आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवन येथे डॉक्टर अशोक उईके यांनी प्रधानमंत्री जनमन धरती आबा 100 दिवस कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम, जिल्हा नियोजन समिती मागील वर्षांचा खर्च, जिल्हा खनिज प्रतिष्ठान, पाणी टंचाई व आगामी 150 दिवसांचा सुधारणा कार्यक्रम आदी विविध विषयांचा आढावा घेतला. त्यावेळी ते बोलत होते. बैठकीला राजू तोडसाम, आ. किसन वानखेडे, जिल्हाधिकारी विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, सहाय्यक जिल्हाधिकारी अमित रंजन, उपवनसंरक्षक धनंजय वायभासे, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, निवासी उपजिल्हाधिकारी सुदर्शन गायकवाड यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.